Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या केलेल्या सर्वच आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी व संबंधित आरोपींना सहकार्य करणाऱ्यांवरही मोक्का कायद्याअंतर्गत सह आरोपी करून गुन्हे दाखल करून सखोल चौकशी करण्यात यावी, यासाठी बुधवार दिनांक पाच मार्च रोजी परांडा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दोन तास रस्ता रोको आंदोलन बहुजन समाज बांधव व सर्व राजकीय पक्ष पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात आले व तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी परांडा तहसीलदार निलेश काकडे यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या बंदच्या हाकेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत परांडा शहर व तालुका कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. बससेवा सुरळीत चालू होती. संपूर्ण शहर बंद असल्यामुळे बाहेर गावाहून आलेल्या नागरिकांना पिण्याचे पाणी सुद्धा मिळू शकले नाही. निवेदन देण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राजकीय पक्षातील झालेल्या या हत्येबाबतीत आपले विचार कडक शब्दात व्यक्त केले. यावेळी बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.